वळीवडे इथल्या आदिनाथ हुल्ले, सुवर्णा हुल्ले आणि सुकुमार वळीवडे यांनी आपली जमीन मोजणी करण्याच्या कामासाठी तीन वर्षांपूर्वी करवीर तहसीलदारांकडे अर्ज केला होता. पण ही जमीन देवस्थान इनाम असल्याचा दावा करत करवीर तहसीलदारांनी ते अर्ज निकालात काढले होते. मात्र ही जमीन वर्ग एकची असून देवस्थानच्या जमिनीशी त्याचा संबंध नसल्याचा दावा करत संबंधित शेतकऱ्यांनी Kolhapur पासून मुंबई मंत्रालयापर्यंत पाठपुरावा केला. त्याला यश येऊन महसूल आणि वन विभागाच्या सचिवांनी ही जमीन वर्ग एक असल्याचा निर्णय दिलाय. त्यातून अनेक शेतकऱ्यांना न्याय मिळणार आहे, अशी माहिती राजू वळीवडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. करवीर तालुक्यातील वळीवडे इथल्या आदिनाथ अण्णाप्पा हुल्ले, सुवर्णा आदिनाथ हुल्ले आणि सुकुमार बाळासो वळीवडे यांनी त्यांच्या ताब्यातील जमीन रहिवाशी करण्यासाठी मोजणी आणण्याकरिता तीन वर्षांपूर्वी करवीर तहसीलदारांकडे अर्ज केला होता. पण ही जमीन देवस्थान इनाम असल्याचा दावा करून करवीर तहसीलदारांनी ते अर्ज निकालात काढले होते. प्रत्यक्षात जमीन वर्ग एकची असतानाही देवस्थान इनामचा दावा शासनानं केल्यानं साडेचारशे हेक्टरमधील शेतकऱ्यांना अनेक अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्यावर संबंधित शेतकऱ्यांनी Raju Valiwade, advocate P R Patil, Ravi Shiralkar यांच्या मार्गदर्शनाखाली याबाबत मंत्रालयात तीन वर्ष सातत्यानं पाठपुरावा केला. त्यातून जमिनीच्या कागदपत्रांची पडताळणी केली असता ही जमीन वर्ग एकचीच असल्याचा निर्णय महसूल आणि वन विभागाच्या सचिवांनी दिलाय. या आदेशामुळे अशा प्रकारचे दावे झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असल्याची माहिती राजू वळीवडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी चंद्रकांत पाटील, राजगोंडा नवले, सुनील पोवार, वितराग वळीवडे, रावसाहेब चव्हाण उपस्थित होते.